नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. बघा बातम्या बघा, 14/4/2024 आजच्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे महाराष्ट्रातील ठळक बातम्या तसेच योजनेविषयक माहिती टाकणार आहोत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर बघूया आजच्या ठळक बातम्या. सर्वप्रथम बघा ब्रेकिंग न्यूज, चैत्यभूमीवर आंबेडकर अनुयायांची गर्दी. तर बघा, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे, त्याच्यामुळे चैत्यभूमीवरती आंबेडकर अनुयायांची भरपूर गर्दी आहे.
पहिली बातमी बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
पाऊण तास बैठक करूनही प्रकाश तावडे लोकसभा लढविण्यावर ठाम. नंतर बघा, रक्तात राष्ट्रवादी, हृदयात भाजप आहे, आता किडनीत शिंदे गट टाक, ओमराजे निंबाळकरांच्या मल्हार पाटलांवर हल्लाबोल. नंतर बघा, विदर्भातला सलग पाचव्या दिवशी अवकाळी पावसाने झोडपलं, हजारो हेक्टरवरील रब्बी पिकाचं नुकसान. नंतर बघा, भारतात 22 लोकांकडे देशातील 50% संपत्ती, राहुल गांधींचा भाजपवर हल्लाबोल. नंतरची न्यूज बघा, सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने 16 उमेदवारांची आणखी एक यादी जाहीर केली. विक्रमादित्य सिंग मंडीतून तर मनीषा तिवारी चंदीगडमधून निवडणूक लढवणार. नंतरची न्यूज बघा, 10वी आणि 12वीचा निकाल 5 जून पूर्वीच लागणार. पुढच्या वर्षी आता बोर्डाच्या परीक्षेत प्रत्येक केंद्रावर असणार CCTV कॅमेरे. नंतरची न्यूज बघा, विशाल पाटलांनी सांगलीत लढायची हिंमत दाखवली तर पाठिंबा देऊ, निवडूनही आणू, प्रकाश आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. नंतरची न्यूज बघा, अजिंक्य देव रणबीर कपूरच्या रामायण या बहुचर्चित चित्रपटात झळकणार. त्यानंतरची न्यूज बघा, देवेंद्र फडणवीस यांच्या आग्रहामुळे भाजपमध्ये प्रवेश, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे वक्तव्य. नंतर बघा, महायुतीला मोठा दिलासा, खासदार भावना गवळीची नाराजी दूर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची शिष्टाई यशस्वी. नंतरची न्यूज बघा, 22 लोकांकडे देशातील 70 कोटी लोकांइतकी संपत्ती, काँग्रेस नेते राहुल गांधींचा भाजपवर हल्लाबोल. नंतरची न्यूज बघा, बाहेरून आलेले पवार आणि मूळ पवार यांच्यामध्ये फरक, या शरद पवारांच्या विधानामुळे सुनेत्रा पवार भावूक, प्रतिक्रिया देण्यास नकार. नंतर बघा, ऑस्ट्रेलियातील सिडनीतल्या मॉलमध्ये चाकू हल्ला, 4 जणांचा मृत्यू, अनेक लोक जखमी. नंतरची न्यूज बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसाठी मुंबई महानगरपालिकेची जय्यत तयारी, चैत्यभूमीवर पिण्याच्या पाण्यापासून ते रुग्णवाहिकेची चोख व्यवस्था. नंतरची न्यूज बघा, बारामतीत हादरलं, भरदिवसा दाम्पत्याचा खून, स्वयंपाकघरात आढळला मृतदेह. नंतर बघा, पुढील एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत खेळण्यास उत्सुक, इतक्याच निवृत्तीचा विचार नाही, भारताचा कर्णधार रोहित शर्माचे वक्तव्य. नंतरची न्यूज बघा, इकडे घड्याळ तिकडे धनुष्यबाण, इंजिनाला मधोमध स्थान, महायुतीत भाजपकडून मनसेला मानाचं पान. नंतर बघा, गरीब महिलांना वर्षाला 1 लाख, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि 30 लाख रिक्त सरकारी पदे भरणार, राहुल गांधी.
नंतर बघा, नारायण राणे 19 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरण्याच्या तयारीत, पण शिंदे गट नाराज. नंतरची न्यूज बघा, राज्यात 18 एप्रिलपर्यंत पावसाची शक्यता कायम राहणार, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेली माहिती. नंतरची न्यूज बघा, भुसावळ, रावेर, वरणगाव तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांची राजीनामे देण्यास सुरुवात. नंतरची न्यूज बघा, शिरूर तालुक्यातील आंबळे येथे धक्कादायक प्रकार उघडीस, गरोदर महिलाच्या पोषण आहारात अळ्या, अमोल कोल्हेकडून कारवाईची मागणी. नंतरची न्यूज बघा, अरविंद केजरीवालच्या याचिकेवर 15 एप्रिलला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार. नंतरची न्यूज बघा, रामेश्वरम कॅफे बॉम्बस्फोट प्रकरणी 2 संशयितांना 10 दिवसांची पोलीस कोठडी. त्याच्यानंतरची न्यूज बघा, फिर एक बारसाठी 3 महिन्यात 38 कोटीचा खर्च, ऑनलाईन जाहिरातीमध्ये भाजपचाच वाटा मोठा, 2019च्या तुलनेत तिप्पट वाढ. त्यानंतरची न्यूज बघा, गोळीबाराच्या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा सलमान खानला फोन, सरकारकडून घटनेची गंभीर दखल. रविवारी पहाटे 5 वाजताच्या सुमारास अभिनेता सलमान खानच्या मुंबईतील वांद्रे इथल्या गॅलेक्सी अपार्टमेंटबाहेर 2 अज्ञातांनी गोळीबार केला. या घटनेची सरकारकडून गंभीर दखल घेतली गेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून सलमान खानशी चर्चा केलेली आहे. नंतरची न्यूज बघा, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी दिली हे डेडलाईन, अन्यथा पुन्हा. नंतरची न्यूज बघा, सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार प्रकरणात मुंबई पोलीस ॲक्शन मोडमध्ये, 20 टीम शोधणार आरोपी. नंतर बघा, लोकसभेसाठी आता मनसे महायुतीचा प्रचार करणार, तर राज ठाकरेंनी सांगितले पाठिंब्याचं कारण. पाठिंब्यानंतर पुढची रणनीती ठरवण्यासाठी राज ठाकरेंनी नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीनंतर राज ठाकरेंनी मनसेचे नेते महायुतीचा प्रचार करणार असल्याचे सांगितले. त्यामुळे महायुतीच्या मंचावर आता लोकसभा निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी मनसेचे सदस्य दिसतील. त्यानंतरची महत्त्वाची बातमी बघा, जय भीम वांद्रे वरळी सी लिंकवर झळकले बाबासाहेब, लेझर शोचा अनोखा देखावा, जयंतीची अमूल्य भेट. भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक स्वातंत्र्याचे उद्गाते डॉक्टर babasahebambedkar यांची 14 एप्रिल रोजी जयंती. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने संपूर्ण देशभरात जल्लोष करण्यात येत असतो. देशातच नव्हे तर विदेशातही बाबासाहेबांना मानवंदना दिली जाते. वैचारिक कार्यक्रम ठेवून बाबासाहेबांना अनोखा अभिवादन केले जात आहे. नंतरची न्यूज बघा, पुण्यात शिक्षिकेकडून विद्यार्थ्यास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण, व्हिडिओ झाला व्हायरल. पुण्यात एका नामवंत शाळेत ही घटना घडली आहे. या संदर्भात मुलाच्या पालकाने पोलिसात दिलेली तक्रारीत म्हटले आहे की, माझा मुलगा शिकत असलेल्या शाळेतील एक शिक्षक रजेवर होते. त्या शिक्षकाच्या जागी पूजा केदारे यांनी विद्यार्थ्यास मारहाण केलेली आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ नवीन योजनेविषयक माहिती तसेच रोजच्या जे चालू घडामोडी आहेत, ठळक बातम्या आहेत, त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.